अतिशय दुर्दैवी आणि भावनात्मक सुद्धा तो विषय झालेला आहे.
भाई भाई एक मिनिट, एक मिनिट. कामकाजाचा विषय दुसरा विषय, त्याच्यानंतर आपण. हां,
कारवाई होते आणि काही गोष्टी आपल्या ह्या सभागृहाचं वैभव सुद्धा आहे. आपल्याला असल्या गोष्टींचं नेहमी समर्थन करायला पाहिजे, त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे. ही घटना जेव्हा घडली त्यावेळेला आरिफ बामणे नावाचा एक आमचा सहकारी, दाभोळचा आहे, तो दापोलीचा आहे, तो सरकारी याच्यामध्ये काम करतो, तो मास्टर आहे, त्याचे जे वेगळे वेगळे हे आहेत त्या बोटीवर होता. त्याने जेव्हा लांबून पाहिलं, त्याने ती बोट तिकडे नेली आणि जेवढे ते जॅकेट होते, जवळ 30-35 जॅकेट स्वतः त्याने समुद्रात उडी मारली आणि त्या जवळजवळ 35 एक लोकांचा त्यांनी प्राण वाचवला. एक लहान मूल बेशुद्ध पडलं होतं, परंतु यांना ट्रेनिंग असते, त्याने त्याला ताबडतोब पालथं घातलं आणि जे प्राथमिक आपण हे करतो त्याच्यामध्ये ते मुलाचा जीव वाचला. अशा नागरिकांना सुद्धा आपल्याला त्यांना त्यांच्या पाठीवर थाप देणं हे सरकारचं काम आहे. कुठल्या याचा त्याचा पंथाचा जातीचा न विचार करता मला या ठिकाणी या गोष्टीचा उल्लेख करताना गर्व वाटतो की माझ्या गावातला आरिफ हा जो बामणे आहे तो आमचा काम करणार आहे. आमच्या माझं सुद्धा तिथे त्या याच्यामध्ये वॉटर ट्रान्सपोर्टमध्ये मी सुद्धा छोट्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून ही दक्षता इतरांनी घ्यावी, प्रोत्साहित व्हावे म्हणून सुद्धा सरकारने ह्या गोष्टीची नोंद घ्यावी आणि त्यांना नुसतं एखादं प्रशस्तीपत्रक जरी दिलं, आपण देतो आणि म्हणून माझी ती विनंती राहील, आरिफ बामणे हा कोकणातला एक कोकणस्थ आमचा सहकारी, त्याने केलेलं अतिशय जबरदस्त काम, 35-40 ही संख्या वाढली असती सभापती महोदय, ही संख्या वाढली असती जर त्याने जेव्हा बघितलं लांबून, त्याने बोट फिरवून नेली आणि तात्काळ त्या समुद्रामध्ये उडी मारून त्याने हे सगळं केलंय, त्याला त्याच्या पाठीवर सरकारने त्याची पाठ थोपटावी अशी माझी विनंती आहे.
बाईंनी सांगितल्याप्रमाणे जी दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेमध्ये ज्या व्यक्तींनी सहभाग घेतला, निश्चितपणाने त्यांचे देखील त्यांच्यामुळे अनेक जणांचे प्राण वाचू शकले. सरकारने या संदर्भामध्ये भाईंच्या विनंतीचा मान्यता देऊन त्याच्याशी कारवाई करावी.